नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. गेल्या कित्येक दिवसांपासून शिक्षक भरती किंवा सेवेतील शिक्षकांच्या बाबतीमध्ये टी ई टीचा मुद्दा गाजत आहे, परंतु अजूनही सेवेतील बरेचसे शिक्षक असो किंवा जे शिक्षक भरतीची वाट बघत आहेत असे अभियोग्यताधारक असो, शिक्षक भरती ज्यांनी अजूनही टी ई टी किंवा सी टी ई टी दिलेली आहे किंवा नाही असे बरेचसे उमेदवार असे आहेत की थोडेसे संभ्रमात आहेत की टी ई टी किंवा सी टी ई टी परीक्षा नेमकी कुणी द्यावी, कोण कुठल्या वर्गासाठी इलिजिबल आहे हे आपण आज थोडक्यामध्ये बघणार आहोत. बरेचसे बी कॉमचे कॅन्डिडेट आहेत ते देखील मेसेज करतायत की मॅडम मी बी कॉमला आहे तर मी बी एड अशा अशा याच्यातून केलेलं आहे तर मग मी कुठली परीक्षा द्यावी. तर या संदर्भामध्ये आज एक थोडंसं डिटेलमध्ये बोलणार आहे की नेमकी परीक्षा कुणी द्यायची. तर सर्वात सुरुवातीला आपण सेवेतील शिक्षकांपासून सुरू करू, कारण की तिथल्या काही हायस्कूलच्या शिक्षकांनी मला मेसेजेस केलेले होते, तर त्यामुळे मग मी विचार केला की आपण एक थोडक्यात व्हिडिओ व्हिडिओ काढून हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करूया. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम टी ई टी कुणाला टी ई टीपासून कुणाला सूट मिळालेली आहे, तर ज्यांची सेवा पाच किंवा पाच वर्षांपेक्षा कमी राहिली आहे त्यांनी टी ई टी द्यायची. आता काही उमेदवार आपले शिक्षक बांधव असे आहेत की ज्यांची सेवा पाच वर्षापेक्षा एक चार महिने पाच महिने पाच वर्षापेक्षा थोडी थोडी एक महिना दोन महिने सहा वर्ष अशी राहिली आहे, ते थोडे कन्फ्यूज आहेत. परंतु तुम्हाला ज्यांची सेवा पाच वर्षांपेक्षा एक दिवसही जास्त म्हणजे ज्या दिवशी निकाल लागलेला आहे त्या दिवसापासून हे ग्राह्य धरलं जाईल. भविष्यामध्ये हे चेंज होईल तर तो ती गोष्ट वेगळी आहे, पण सध्याच्या सिच्युएशनला हे असं आहे. तर त्यांच्यासाठी टी ई टी किंवा टी ई टी करा किंवा सी टी ई टी करा, कुठली तरी परीक्षा पास करणं गरजेचं आहे. मग ती कोणासाठी? आता बघा, सर्वप्रथम जे शिक्षक पहिली ते पाचवीच्या वर्गाला किंवा पहिली ते चौथीच्या वर्गाला शिकवत आहे त्यांना टी ई टी पेपर क्रमांक एक उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. टी ई टी किंवा C T E T both are equivalent. जे शिक्षक सहावी ते आठवीच्या वर्गाला शिकवत आहेत त्यांच्यासाठी टी ई टी पेपर क्रमांक दोन किंवा सी टी ई टी paper क्रमांक दोन उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. आता पेपर क्रमांक दोन मध्ये जे समाज समाजशास्त्राला शिकवत आहेत त्यांना समाजशास्त्र हा विषय घेऊन टी ई टी पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे शिक्षक गणित आणि विज्ञान या विषयाला शिकवत आहेत त्यांना गणित आणि विज्ञान घेऊन पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. जे शिक्षक भाषा विषयाला शिकवत आहेत जसं की मराठी, गणित, सॉरी मराठी, त्यानंतर इंग्रजी किंवा हिंदी अशा शिक्षकांनी टी ई टी प्र पेपर क्रमांक एक किंवा दोन यापैकी कुठलाही पेपर घेऊन टी ई टी उत्तीर्ण केली तरी चालतं. परंतु मी भाषेच्या शिक्षकांना विशेष एक गोष्ट सांगेल की तुम्ही समाजशास्त्र घेऊन टी ई टी उत्तीर्ण करा, कारण जवळपास भाषेचे सर्व शिक्षक जे आहेत ते समाजशास्त्राचं मध्येच त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी समाजशास्त्र घेऊन टी ई टीचा पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण करावा.
त्यानंतर ज्या जे नववी ते बारावी या वर्गाला शिकवत आहेत, सध्या सेवेमध्ये आहेत आणि ज्यांची सेवेची पाच वर्षांपेक्षा जास्त सेवा त्यांची शिल्लक आहे, तर मग अशांनी काय करावं? तर अशांना कुठल्याही प्रकारची टी ई टी किंवा सी टी ई टी देण्याची गरज नाही. सध्या तरी त्यांना ना सेवेत राहण्यासाठी टी ई टी किंवा सी टी ई टी देण्याची गरज आहे किंवा त्यांना पदोन्नतीसाठी देखील ही टी ई टी देण्याची गरज नाही. परंतु जे शिक्षक पाचवी ते आठ पा पहिली ते पाचवी या वर्गाला शिकवत आहेत त्यांना पदोन्नतीसाठी सहावी ते आठवीसाठी टी ई टी देणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर बघा, जे अभियोग्यता धारक आहेत तर त्यांच्या बाबतीमध्ये मी एक गोष्ट सांगेल की टी आता सेम गोष्ट तुम्हाला टी ई टी कुणाला द्यायची, तर सर्वात प्रथम जे पहिली ज्यांना पहिली ते ज्यांचं शिक्षण बघा आता ग्रॅ डी एड झालेलं आहे, बारावी आणि डी एड झालेलं आहे आणि आणि ज्यांना पहिली ते पाचवी या वर्गासाठी शिकवायचं आहे किंवा पहिली ते पाचवी या वर्गासाठी त्यांना टी ई टी प्र पेपर एक उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. ज्यांचं डी एड प्लस ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना टी ई टी पेपर क्रमांक दोन सहावी ते आठवी या वर्गासाठी उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. आता ज्यांचं बी एड झालेलं आहे त्यांनी पेपर क्रमांक दोन हा सहावी ते आठवी या वर्गासाठी उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की आमचं बी एड झालेलं आहे मग आम्ही पहिली ते पाचवी या वर्गासाठी पेपर क्रमांक एक देऊ शकतो का? तर सध्या तरी नाही. बी एड सध्या डी एड बंद होऊन बी एडच चालू राहणार आहे हे जरी सद लागू झालेलं असलं तरी हा अभ्यासक्रम अजून इम्प्लिमेंटेशन झालेला नाही. त्यामुळे बी एड सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पहिली ते पाचवी या गटासाठी सध्या तरी नाही आहे. त्यानंतर अभ्यासक्रमात बदल होऊन मग बी एड पहिली ते पाचवी या वर्गासाठी ग्राह्य धरले धरलं जाईल, त्यावेळी तुम्हाला पेपर क्रमांक एक उत्तीर्ण करावा लागणार आहे. सध्या तरी बी एड ज्यांचं आहे त्यांनी पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण करणं गरजेचं आहे. आता आपण थोडंसं ग्रॅज्युएशनच्या सब्जेक्टवर येऊया. तर बघा, पेपर क्रमांक दोनसाठी ज्यांचं बी ए किंवा एम बी ए झालेलं आहे पेपर क्रमांक दोनसाठी बी ए समाजशास्त्र, तर त्यांना समाजशास्त्र किंवा भाषा विषय असेल तर त्यांनी पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण करावा. ज्यांचा नुसता भाषा विषय असेल तर त्यांनी पे त्यांनी त्यांनी समाजशास्त्र न घेता मॅथ्स सायन्सही घेतलं तरी चालतं, पण मी आधी बोलल्याप्रमाणे तुम्हाला मॅथ्स सायन्स न घेता तुमचं समाजशास्त्र आहे आणि भाषा विषयामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन आहे, भा भाषा विषय आहे, तर तुम्ही समाजशास्त्रामध्येच टी ई टी पेपर क्रमांक दोन द्यावा. ज्यांचं बी एस सी झालेलं आहे तर त्यांचा त्यांना त्यांचा शेवट त्यांना मॅथ आणि सायन्समध्येच टी ई टी किंवा सी टी ई टी उत्तीर्ण करणं गरजेचं असतं. आता बरेच असे उमेदवार आहेत की ज्यांचं B S C, M S B S C, त्यानंतर bachelor of computer application, B B A किंवा ग्रॅज्युएशन इतर विषयांमध्ये झालेलं असेल तर तेही विचारतात की बाबा मी बी एड करू का किंवा माझं बी एड झालेलं आहे तर माझं काय. तर मित्रांनो, शिक्षक भरती ही तुमच्या बी एडच्या मेथडवर होत नसून शिक्षक भरती ही तुमच्या ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला तुम्ही जे विषय घेतलेले आहेत ते विषय सहावी ते आठवी या अभ्यासक्रमात असणं गरजेचं आहे, तर तुम्ही त्या विषयासाठी ग्राह्य असाल. आता ज्यांचं कम्प्युटर ॲप्लिकेशन वगैरे झालेलं आहे तर हा विषय आपल्या आय टीचा हा स्पेशल विषय आपल्या अभ्यासक्रमामध्ये आठवीपर्यंत नाही आहे. तुमचं काय समाज समाजशास्त्रामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र हे विषय, मानसशास्त्र हे विषय येतात. त्यानंतर हा मानसशास्त्र हा विषय स्पेशली सहावी ते आठवीसाठी नसला तरी हे समाजशास्त्र कॅटेगरीमध्ये म्हणजे त्यांची गणना होते. त्यानंतर गणित, गणित किंवा विज्ञान, तर मग गणित विज्ञान आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि भाषेमध्ये हे या भाषा येतात, मराठी, गणित, मराठी, इंग्रजी, त्यानंतर हिंदी, उर्दू भाषिक असेल तर उर्दू, कन्नड वगैरे ते ज्यांच्या त्यांच्या त्या त्या मीडियम वाईज, तर अशा पद्धतीने येणार येतात. आता बी कॉमवाल्यांचा विषय, तर बी कॉमचं असं आहे की बी कॉमचे देखील बरेचसे उमेदवार आहेत की ज्यांनी बी कॉम बी एड केलेला आहे आणि मग ते सहावी ते आठवी या वर्गासाठी पात्र आहेत का? तर बी कॉममध्ये ग्रॅज्युएशनला तुमचा असा अर्थशास्त्र हा विषय असायलाच हवा. ग्रॅज्युएशनला it means तो फायनल इयरला अर्थशास्त्र असला तर तुम्ही अर्थशास्त्र या विषयानुसार तुम्ही समाजशास्त्रामध्ये मोडतात. पण जर तुमचा हा विषय नसला अर्थशास्त्र, त्याऐवजी बरेचसे असे बी कॉमचे विषय आहेत की जे आपल्या अभ्यासक्रमाशी निगडीत नाही आहेत, तर तुम्हाला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधीच मिळत नाही. असे खूप सारे उमेदवार आहेत. तर त्यामुळे तुमचा ॲटलिस्ट भूगोल किंवा मग तुमचा अर्थशास्त्र किंवा मग भाषा विषय तरी ग्रॅज्युएशनला बी कॉमवाल्यांचा असणं गरजेचं आहे. बरेच जण म्हणतात की बी एडला माझी ही मेथड होती, बी एडला माझी ती मेथड होती. तर बी एडला तुमची कुठली, मी आता बघितलं की ग्रॅज्युएशन कुठल्याही सब्जेक्टमध्ये झालं तरी बी एडची मेथड बदलता येते. त्यामुळे बी एडच्या मेथडवर सिलेक्शन न होता तुमच्या ज्या जो तुमचा ग्रॅज्युएशनला लास्ट इयरला जे सब्जेक्ट आहेत तर त्यावर थोडंसं सिलेक्शन होतं. त्यामुळे ही सगळी प्रोसेस त्या पद्धतीने चालते. तर त्यामुळे बघा तुमचा ग्रॅज्युएशनला जो सब्जेक्ट आहे तर मग तुम्ही कुठल्या गटात मोडतात, मी आता पूर्ण व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं आहे. तर ती टी ई टी किंवा C T E T qualified करून तुम्ही शिक्षक भरतीसाठी येणाऱ्या भविष्यामध्ये येणाऱ्या शिक्षक भरतीसाठी प्रा पात्र होतात. आणि जे उमेदवार समजा पहिली ते आठवी या वर्गासाठी शिकवत आहेत, जे ऑलरेडी सेवेमध्ये आहेत, तर त्यांना कुठल्या वर्गासाठी टी ई टी द्यायची हे देखील मी या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. आता नववी ते बारावीसाठी भविष्यामध्ये T E T C T E T लागू होणार आहे. या न आता पुढच्या येणाऱ्या सी टी ई टीमध्ये चार टप्प्यावर T E T C T E T होणार आहे, त्या पद्धतीने टी ई टी देखील चार टप्प्यावर होईल, तर तिथे लागू होईल. आता सध्या आर टी ॲक्टनुसार आर टी ॲक्ट हा सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी असल्यामुळे टी ई टी सक्तीचे मोफत शिक्षक दर् सक्तीचे आणि मोफत किंवा दर्जेदार शिक्षण हे सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मिळावे हा आपला आर टी ॲक्ट सांगतो. त्यामुळे कंपल्शन हे सहा ते चौदा वयोगट म्हणजेच पहिली ते आठवी वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी असो किंवा जे शिक्षक भरतीमधून भरतीची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी असो, तर हा नियम सध्या त्यांच्यासाठी लागू आहे. आर टी ॲक्ट फक्त त्यांच्यासाठी लागू आहे, पुढच्या वर्गासाठी नाही आहे. त्यामुळे सध्या तरी तिथं T E T C T E T नाही आहे. मग नंतर ज्या पद्धतीने केंद्र सरकारने किंवा केंद्रामध्ये जर टी ई टी किंवा सी टी ई टी तिथे लागू झाली नववी ते बारावीसाठी तर भविष्यामध्ये तिथे लागू होईल. तर मग आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न होतो की मॅडम तिथे जेव्हा भविष्यामध्ये त्या गोष्टी लागू होतील तर तेव्हा आता आम्ही सेवेत आहोत तर मग आम्हाला तेव्हा ती परीक्षा पुन्हा द्यावी लागेल का? तर याचं उत्तर सध्या तरी माझं नाही असं आहे, कारण हेच हीच हेच एक कारण आहे की आर टी ॲक्ट हा सहा ते चौदा वयोगटासाठी आहे. त्यामुळे वरचे शिक्षक पुन्हा जे ऑलरेडी सेवेमध्ये आहेत तर त्यांना भविष्यामध्ये पुन्हा T E T C T E T लागू झाल्यानंतर T E T C T E T तिथे द्यायची गरज पडणार नाही. परंतु हे जरा शासनाच्या गोष्टी कशा चालू आहेत त्यानंतर नुसार सध्या आता मी असं म्हणत असले तरी एखादी याचिका पडली आणि सुप्रीम कोर्टात गेली आणि तशा पद्धतीने निर्णय लागला तर भविष्याचं सांगू शकत नाही. परंतु ज्या आर टी ॲक्टच्या बेसवर सगळे बोलतात तर तो तिथपर्यंतच लागू आहे, त्यामुळे हे आठवीपर्यंतच्याच शिक्षकांसाठी असणार आहे. आणि यावर पुन्हा एकदा सांगते, पुनर्विचार याचिका वगैरे चालू आहे तर यामध्ये काहीतरी गोष्टी घडतील. माझं तर असं म्हणणं आहे की दोन वर्षाच्या ऐवजी चार ते पाच वर्षाचा थोडासा कालावधी वाढवून द्यावा, जेणेकरून सेवेतील सर्व शिक्षक T E T C T E T qualified होतील जर त्यांना निर्णय बदलायचा नसेल तर. आणि निर्णय बदलला तर दोन हजार म्हणजे आर टी ॲक्ट लागण्यापूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना यातून सूट मिळावी, याबाबतीत मी देखील सहमत आहे. कारण बरेचसे आमचे ही आमचेही शिक्षक असे आहेत की जे खरंच खूप त्यावेळेचे म्हणजे वेल क्वाल क्वालिफाईड तर होतेच होते, परंतु खूप जा हुशार होते, खूप छान त्यांनी शिकवलेलं आहे आणि त्यांना टी ई टी आणि सी टी ई टी सारख्या याच्यात बसवलं तर हे कुठंतरी वाईट वाटतं. जेव्हा आपल्यालाच ते विचारतात की कसा अभ्यास करायचा सांग थोडंसं, तर ते थोडंसं वाईट वाटतं की आपण आता त्यांना सांगायचं म्हणजे ते अपग्रेड होत आहेत, तुम्ही सगळे अप अपग्रेड होत आहात, तुम्ही तयारीला लागला आहात, परंतु काही शिक्षक असे आहेत की ते त्यांना पचत नाही आहे किंवा काही गोष्टी होत आहेत तर ते त्यांचंही चूक नाही आहे आणि शासनाने निर्णय दिलेला आहे तोही आता आपण सुप्रीम कोर्टाने म्हट दिलेला आहे, त्यामुळे तो चूक म्हणू शकत नाही. तर बघूयात आता या संदर्भामध्ये काय घडतंय. तर फक्त आपण एकदा क्लिअर करून घेतलं की कुणाला कुठलं द्यायचं, आता पुस्तकं कुठली वापरायची, अभ्यास कसा करायचा, मी कसा केला, हे सगळं मागच्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, एकदा जाऊन बघा. त्याही पलीकडे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल किंवा नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपलं आपलं ना टेलिग्राम चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, तिथे मी टेलिग्राम चॅनलची लिंक देखील देते, त्यावर मी काही काही गोष्टी टाकत असते आणि आज सध्या चॅनल मी सर्वांसाठी ओपन टू ऑल केलेलं आहे, तिथे तुम्ही कमेंट देखील करू शकता. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.